मुलध्वनी कसे काढायचे? तर या ठिकाणी ज्ञानामृत हा एक शब्द आहे. ज्ञानामृत शब्दामध्ये किती मुलध्वनी आहेत ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी या ज्ञामध्ये हलंत द, हलंत न, हलंत य आणि आ हा स्वर आहे. या नामध्ये हलंत न आणि आ हा स्वर आहे. ओके, या म्रमध्ये हलंत म आणि री, ऋषीचं री आहे आणि त मध्ये हलंत त आणि अ हा स्वर आहे. ओके, मग यामध्ये मुलध्वनी आपण कसे काढणार? जसं की व्यंजने, स्वर आणि मुलध्वनी एकूण कसे आहेत तर ते आपण पाहू. तर यामध्ये सर्वप्रथम व्यंजने पाहू की व्यंजने किती आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला व्यंजने असणारी हलंत व्यंजने असणारी शोधावी लागणार. या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5 आणि 6 व्यंजने किती आहेत एकूण? 6 आहेत. ओके, मग स्वर किती आहेत? तर या ठिकाणी 1, 2 आणि 3 आणि री 4, मग किती आहेत? 4. मग असे व्यंजन आणि स्वर, मग असे टोटल मुलध्वनी किती झालेले आहेत? मुलध्वनी काय म्हणजे उच्चार, जो ध्वनी आहे, जे वर्ण आहे तेच आपले मुलध्वनी आहेत. मग असे मुलध्वनी किती आहेत? तर एकूण 6 व्यंजने आणि 4 स्वर मिळून किती झाले मुलध्वनी? 10 झाले. म्हणजेच विचारले तर फक्त व्यंजनेच सांगायची असतात, स्वर विचारले तर फक्त स्वर सांगायचे असतात. आणि जर मूलध्वनी विचारले तर व्यंजने आणि स्वर दोन्हीही मिळून टोटल किती वर्ण आहेत ते मूलध्वनी सांगायचं असतं. जर या विषयाविषयी तुम्हाला आणखीन माहिती मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला भेट द्या आणि याविषयी भरपूर माहिती मिळवा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.